आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
नमस्कार, मी दिलीप पोहनरकर. नुकताच एकवीस सप्टेंबरला जागतिक शांतता दिवस संपला आणि या दिनानिमित्त अनेक ठिकाणी विविध उपक्रम घेतले गेले. त्याच प्रकारचे काही उपक्रम जालन्यात देखील घेतले गेले. रोटरी क्लब ऑफ जालन्याच्या वतीने जालन्यात अनेक उपक्रम घेतले गेले. नुसते उपक्रमच नाही तर पूर्ण सात दिवस म्हणजे पंधरा सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबर हा जागतिक शांतता दिवस म्हणून या क्लबनं साजरा केलेला आहे. या सात दिवसांच्या कार्यकालात काय काय उपक्रम घेतले आणि कसं ते जागतिक शांतता दिवस साजरा केला हे आपण जाणून घेणार आहोत. आज आपल्याकडे आहेत सौ वर्षा सुरेंद्र पित्ती, ज्या रोटरी क्लब ऑफ जालन्याच्या अध्यक्ष आहेत. वर्षा मॅडम, तुमचं आमच्या ई डी टी व्हीमध्ये खूप खूप स्वागत आहे. काय सांगाल जागतिक शांतता दिनाबद्दल?
जागतिक शांतता दिवस शांतता दिवस अ, हे तर एक अ, निमित्त असतं.
बरं,
लोकांनी दर दर दिवशी आणि प्रत्येक वेळी आपल्या जीवनात आणि आपल्या आसपास शांतता ठेवा ठेवावी.
तर शांतता तर असतेच आणि ठेवण्याचा आपण प्रयत्न करतो, पण हे सात दिवस तुम्ही विशेष साजरे केले, तर ह्या सात दिवसांमध्ये कसे उपक्रम घेतले, काय काय घेतले?
हो, हो. अ, शांतता असा विषय आहे, की त्याच्यात फक्त एक मिनिट किंवा एक दिवस किंवा एक आठवडा असं काम करून चालणार नाही. पण अ, रोटरीच्या मार्फत आम्ही एक आठवडा अ, काही प्रात्यक्षिक अ, करून काही शांती कशी प्रस्थापित करू शकतो किंवा शांती हा विषय सध्या जो आंतरराष्ट्रीय पातळीवर विसरून गेलेला शब्द आहे, त्या शांतता शब्दाची अ, त्यांना व्याख्या किंवा शांत आठवण करून दिली.
बर, परत एकदा रिन्युअल आठवण करून दिली शांततेची.
अं, प पंधरा ते अ, पंधरा ते एकवीस सप्टेंबर आम्ही जे कार्यक्रम घेतले, तो प त्याच्यात सगळ्यात मोठा होता, की आम्ही एक इथे घनवन प्रकल्प हा तयार करतच होतो.
हम्म, हम्म. बर,
पण शांती सप्ताहाच्या आठवड्याने आम्ही त्या घनवनलाच शांती नाव दिलं त्याला.
त्याला जास्त वेग दिला, गती आली. शांतिवन, ओके, बर.
त्याला शांती नाव दिलं, की निदान त्या गार्डनला, त्या घनवनला पाहून लोकांना पुन्हा शांती आठवावी आणि तिथेच एक शांतीस्तंभ उभारला. अ, येता जाता वाचता लोकांना पुन्हा हा दिवस आठवावा. अ, त्याचा उद्घाटन आम्ही कमिशनर सर श्री खांडेकर साहेब होते आणि आमचे रोटरीचे जे जिल्हाध्यक्ष होते अ, सुधीर लातुरे, त्यांच्या अ, हाताने त त्यांचा उद्घाटन आणि लोकार्पण सोहळा केला.
हम्म, बर. आता तुम्ही शांतिवन म्हणालात आणि लोकांना एक चांगलं वाटावं असं म्हणालात, पण आत्तापर्यंतचे असे अनुभव आहेत की कुठलं वृक्षारोपण असो ते लावताना तर खूप छान वाटतं, मोठं झाड लावतात की दोन वर्ष ऑलरेडी कुठंतरी वाढलेलं आहे आणि ज्यावेळेस इतर लोक त्याच्या समोरून जातात महिना दोन महिन्यां, अरे परवा तर इथं झाड होतं, पन्नास जणांचा फोटो होता झाडाच्या मागे, ना आता झाड आहे ना ते माणसं आहेत.
हां, हां. झाड होतं.
असं तर काही होणार नाही ह्या प्रकल्पाचं.
बघा, पावसाळा सुरू होऊन जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर तीन महिने झाले. जर आम्हाला असंच काही फक्त फोटो खाणी प्रोजेक्ट करायचा असता तर आम्ही जून जुलैमध्येच करून मोकळे झालो असतो. पण आम्ही वाट पाहिली एक प्रॉपर जागेची, जी महानगरपालिकाने आम्हाला दिली आणि प्रॉपर फेन्सिंग, प्रॉ प्रॉपर त्याला फंडिंग करणारे S R J Pitti steels ह्यांच्या फंडातून, ह्यांच्या सी एस आर फंडातून आम्ही ते काम केलेलं आहे.
बरं,
म्हणून तिथे अम, क कोणत्याही प्रकारची कमतरता किंवा अम, ठेवण्याचा प्रश्नच नव्हता तो. अ, चांगला पाच साडेपाच अ, फूट उंचीचा आम्ही तिथे फेन्सिंग, तारेची फेन्सिंग केलेली आहे. तिथे रात्री वॉचमॅन पण ठेवलेला आहे. आणि सगळ्यात मोठी जी पाण्याची व्यवस्था असते एखाद्या झाडांसाठी, आता तीन हजार स्क्वेअर फीट जा च्या जागेवर आम्ही दोन हजार, अठराशे ते दोन हजार झाडं लावली.
बरोबर. हम्म.
त्याच्या सगळं ठिबक करून अ, त्याची पाण्याची अ, त्याचं कनेक्शन फायर ब्रिगेडचं जे आरोचं पाणी जे वेस्टेज आहे त्याला कनेक्शन केलं आणि इमर्जन्सीमध्ये आर एच व्ही शाळा जी आहे त्याच्या त्यांच्या शाळेतनं सुद्धा आम्ही त्याला कनेक्शन करून ठेवलेलं आहे.
व्यवस्था केलेली आहे. वेस्टेज वेस्टेज जातो. ओके. हो, म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ सुद्धा तुम्ही केलेलं आहे की वेस्टेज पाण्याचा, वेस्ट वॉटरचा उपयोग केला.
हो, वेस्ट वॉटर आम्ही हां, त्याचा उपयोग केलेला आहे.
आणि दुसरं एक सांगितलं तुम्ही की शांत शांतता स्तंभ.
हां.
आता आतापर्यंत वेगवेगळे स्तंभ ऐकले होते, शांतता स्तंभ काय प्रकार आहे, काय सांगता येईल?
अ, शांतता खरं म्हणजे खूप मोठा विषय आणि सध्या बोलताना आपल्याला एवढी सावधगिरी अ, अ, बाळगावी लागते ना, <laughs> हे तर तुम्हाला माहीत आहे.
<laughs>
कारण अ, अ, कोणत्याही छोट्या गोष्टीमुळे
म्हणजे शांतता शांतता शब्दाची भीती वाटायला लागली आता, असंही झालं.
शांतता शब्द कुठे वापरायचा त्याची सुद्धा, कारण कोणत्या छोट्याशा गोष्टीमुळे शांतता भंग होईल ते अ, सांगता येणार नाही.
भंग होईल काय सांगता येईना. हम्म, हम्म, नक्की.
म्हणून आम्ही एक छोटासा प्रयत्न केला. बघा, स्लोगन टाकायला तर किती मोठे-मोठे जरी स्लोगन आम्ही टाकू शकलो असतो, पण फक्त आम्ही लोकांना अपील केलं चार भाषेत की जगामध्ये शांतता नांदो.
हम्म, हम्म. बरं, म्हणजे हे त्याच्यावर स्लोगन टाकलं तुम्ही.
हां, हे मराठी, हिंदी, उर्दू आणि इंग्लिश या चारही भाषेत त्या पोलवर जगामध्ये शांतता नांदो अशी भावना आम्ही प्रकट करून तिथे लिहिलेली आहे.
<chuckles> चला, हे दोन प्रकल्प तर तुमचे शांतता संदर्भात आहेत आणि तुम्ही सप्ताह राबवला, पूर्ण सप्ताहात दोन प्रकल्प, आणखी काही आहे?
हो. हो. अ, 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 वयोगटाप्रमाणे आणि अ, जो वर्ग असतो लोकांचा ना, हे तर सगळ्या आपल्या जालनेकरांसाठी होतं की येता जाता ते अ, त्यांनी पाहावं आणि शांतता या शब्दावर त्यांचा फोकस असावा.
बरोबर.
पण शाळेच्या मुलांसाठी, कॉलेजच्या महाविद्यालयीन जी मुलं आहेत त्यांच्यासाठी आम्ही निबंध स्पर्धा आणि भाषण स्पर्धा आयोजित केली होती श्रीमती दानकुवर महाविद्यालयामध्ये.
बरं.
तिथे पण शांतता या विषयावर आंतरराष्ट्रीय शांतता में भारत का रोल हा एक टॉपिक आणि भाषणामध्ये होता जगात शांतता आणि और मैं, अंतर शांतता में मेरा महत्व और शांतता में आंतरराष्ट्रीय शांतता में भारत का महत्व, असे दोन टॉपिक देऊन तिथे निबंध स्पर्धा घेतल्या आणि भाषण स्पर्धा घेतल्या.
अच्छा. हं, हं. हिंदी भाषा. जी. भारत.
त्या शाळेत आमचे क्लबचे एक मेंबर रोटेरियन अरुण मोहता, जो श्री श्री रविशंकर जी को फॉलो करते आर्ट ऑफ लिव्हिंग का, त्यांनी तिथे मेडिटेशन घेतलं आणि मेडिटेशनचं महत्त्व पण समजावून सांगितलं.
हं, हं. रविशंकर.
आणि एक जी एक सेल्फी पॉईंट असतो, मी शांतिदूत म्हणून असं एक सेल्फी पॉईंट के केलं होतं.
हं, हं. हं, हं.
तिथं सगळ्या मु मुलींनी फोटो काढून घेतले आणि एक शांततेची शपथ होती आमच्याकडे. ती शांततेची स शपथ सगळ्यांकडून आम्ही ती वदवून घेतली आणि त्या त्याच्यावर सह्या केल्या.
बरं.
एक सिग्नेचर कॅम्पेन म्हणून असा एक होता प्रोजेक्ट, ते केलं. आणि पूर्ण jalna च्या कलाकारांसाठी, कारण कलाकाराचं मन हे फार हळ कलाकारी आणि हळू असतं, हळवं असतं त्याचं मन.
कलाकारीच असते त्याच्या मनात, तो कलाकारच असतो. हळू असतो.
वो जितने आत्मीयता से जे जेवढ्या करुणेने तो व्यक्त करेल आपलं चित्र प्रामाणिकतेने, तर म्हणून jalnaच्या बिलो एटीन आणि अबव एटीन अशा सगळ्या कलाकारांसाठी आम्ही एक चित्रकला स्पर्धा घेतली.
आत्मविश्वासानं करून बरं, बरं.
त्याचं प्राईज पारितोषिक वितरण बाकी आहे सध्या, पण भरपूर एंट्री झाल्या, शंभरपेक्षा जास्त त्याच्यात.
तुम्ही ते जवळपास चित्रकला स्पर्धा तुम्ही पाहिल्या असतील, चित्र तुम्ही ते पाहिले असतील.
हो, हां हां.
तर चित्रातून कशावर फोकस वाटला, कुठल्या चित्रांवर किंवा कुठल्या चित्रांची संख्या जास्त असेल असं तुमच्या एक अंदाजा काय वाटतो तुम्हाला?
सध्या तर जे आंतरराष्ट्रीय पातळीवर युद्ध चालू आहे त्याच्यावरच मुलांचं, मोठ्यांचं काय मुलांचं पण लक्ष लक्षात तीच गोष्ट आहे.
ते प्रत्येकाच्या डोक्यामध्ये ते युद्ध घुसलेलं आहे ते आणि त्याची रिएक्शन आपल्याला त्या चित्रामधून दिसते.
युक्रेन रशिया युद्ध युद्ध युद्धावरच त्याच्यावर दिसते. तर जेव्हा आपण युद्धतेवर शांततेचा विचार करतो, तो छोटी छोटी चीजो म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीची शांतता जी पाहिजे, सध्या त्याच्यावर तर फोकस नाही दिसला की भाई मेरा पडोसी है किंवा माझा भावाभावातील, भावा-बहिणीतील, शाळेतील मुला-मुलांचे युद्ध असं मला काही दिसलं नाही तिथे.
हं, हं. नाही.
मारहाण वगैरेचं काही चित्रण दिसलं नाही.
फक्त डोक्यात एकच म्हणजे त्याच्यातून एक देशभक्तीचंही चित्रण झालं आणि शांतता पाहिजे, ही युद्ध नको, असंही त्याच्यातून संदेश त्याच्यात.
सगळ्यांच्या डोक्यात फक्त एक मोठं युद्धच दिसत. असंही असंही त्याच्यात.
नक्कीच. अजून जे निबंध स्पर्धा झाल्या त्याच्यात काही तुम्ही विषय दिले, त्या विषयातून कुठल्या विषयावर फोकस केला?
हं, हं. अ, शांती अ, भाषणात तर मुलांनी एवढं सुंदर सांगितलं की म शा शांती में मेरा सहभाग, म्हणजे हे विश्वशांती नव्हतं.
हं, हं. जी. हं.
भाषण में अ, एक अ, तर सब सगळ्या मुलांना शांतिदूत ही कल्पना त्यांच्या मनात त्यांना समजली, की आपापसात जिथे भांडण चालतात तिथे मी माझा रोल कसा निभावू शकतो किंवा मी समजून एक कृष्णाने जशी भूमिका घेतली होती अ, युद्ध होण्याच्या आधी ना, तसे मला वाटतात आपल्या शांत मध्यस्थाची भूमिका कृष्ण ने कोशिश की थी उसके लिए.
कसं? हं, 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 हं. शांततेची भूमिका, मध्यस्थाची भूमिका नक्कीच, नक्की, बिलकुल, बिलकुल.
तसं अ, मुलांच्या त्या भा निबंधात भाषणातनं तर समजून आलेलं मध्यस्थ.
भाषणात निवांत की मध्यस्थांची भूमिका त्यांनी केलेली आहे थोडक्यात.
आणि अ, निबंध स्पर्धेत तर आंतरराष्ट्रीय अ, शांती में भारत का तो सगळ्यांचा फोकस अपने जो अ, नेता है, सबल नेता Modiji, leader leader of the nation, त्यांच्याकडे अ, काही काही कल्पनासुद्धा होतात मुलांना एवढ्या सगळ्या गोष्टी अ, ब- त्या- त्याचं सत्य त्यांना माहीत नसेल.
हं. लीडर <chuckles> हां, leader. हं, हं.
सत्यता म्हणजे किती अ, आपला रोल आहे, पण मुलांनी कल्पना विषयसुद्धा मस्त मांडलेला आहे त्याच्यात.
बरोबर. मांडलं त्यांच्या <unintelligible> आता तुम्हाला अजून मला वाटतं हे क्लबचं दरवर्षी एक एक वर्षाचं पद असतं.
हो.
आता साधारणतः तुम्हाला अ, पाच सहा महिने झालेले आहेत जुलैपासून.
हो, तीन महिने झाले. हां.
तर आता राहिलेत सात आठ महिने.
हो, हो.
तर हेच सप्ताह साजरा केला, मग असे काही सप्ताह अजून पुढे साजरे होणार आहेत का?
<chuckles>
जेणेकरून काही चांगले उपक्रम जालनेकरांसाठी होतील असं काही?
अ, बघा अ, आ
कारण आता हे बोलतायत, हे नुसतं बोलून नाही, तर तुम्हाला ते करावं लागतील. त्याच्यामुळे ह्याचं उत्तर तुमच्याकडून योग्य आणि ते अंमलबजावणी करणारं असावं असं अपेक्षित आहे.
अं, अ, रोटरी ही संस्था सात फोकस एरियावर काम करते.
हं.
एक पर्यावरण आहे, एक शांतता आहे, डिसीज प्रिव्हेन्शन आहे, चाइल्ड अँड मॅटर्नल हेल्थ आहे, अ, डिस आप इकॉनॉमिक डेव्हलपमेंट बोलो किंवा स्किल डेव्हलपमेंट, असे सात फोकस एरिया आहे. त्याच्यात वॉटर आणि सॅनिटेशन पण येतं. तर सध्या आम्ही लगेच हा प्रोजेक्ट झाला की आम्ही नवीन अनाऊन्समेंट केली आहे की साक्षरता, स्वास्थ्य और साक्षरता.
बरं.
अ, आपण नवरात्रीत प्रत्येक घरात मुलींचं पूजन होतं आणि त्यांना काहीतरी आपण भेटवस्तू देतो.
हो. कन्या कन्यापूजन बरोबर आहे, अगदी बरोबर.
पण यावर्षी आम्ही अपील केलं की जर प्रत्येकानं त्यांना त्यांना एक हँडवॉश आणि तीन पुस्तकं, एक मराठी, हिंदी, इंग्लिश अशी गिफ्ट दिल दिली तर स्वास्थ्य और साक्षरता हा दोन्ही विषयावर रोटरीचा फोकस जो ए फोकस एरिया आहे तिथे कम्युनिटीकडून सुद्धा ही अवेअरनेस व्हायला पाहिजे.
हं, हं. मागणी आहे.
कोणताही क्लब असो, कोणतीही ऑर्गनायझेशन असो, ती काय करेल, तू एक कार्यक्रम घेईल, ती दरवर्षी दरवर्षी थोडं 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 चालवत राहील. पण जेव्हा आपल्या लोकातच त्याचा त्याची जागरूकता येते, तर लोक स्वतः आपला पैसा खर्च करून, पैसा तर मुलींना काही ना काही भेटवस्तू द्यायचीच आहे, तर का नाही त्यांना तीन पुस्तकं आपण अन्न, तर त्या तशा पुस्तकांची व्यवस्था पण आपण मागून ठेवलेली आहे.
नवरात्रीच्या निमित्तानं.
हँडवॉश पण कमी किमतीत मागून ठेवलेली आहे आणि त्याचे सेट पण करून आम्ही तयार करून देत आहोत की ज्यांना घ्यायचं ते ह्या ह्या किमतीत ते आमच्याकडून घेऊ शकतात.
आता तुम्ही सात प्रोजेक्ट सांगितले, म्हणजे सात प्रकार, सात फोकस.
हो, सात फोकस एरियाज. हो,
यात इकॉनॉमिकाचा एक फोकस तुम्ही सांगितलं.
इकॉनॉमिक डेव्हलपमेंट.
हा, डेव्ह मग ती डेव्हलपमेंट तुमची झाली आहे, पण समाजाची, जे गोरगरीब आहेत त्यांची डेव्हलपमेंट होण्यासाठी तुमचा काय उपक्रम?
हां. अ, बघा, आमचा जो पदग्रहणचा सोहळा होता तेव्हा आम्ही एम एस एम ईच्या पौर्णिमा शिरीषकर मॅडम यांना इन्स्टॉलेशनसाठी बोलवलं होतं.
हम्म, हम्म.
तर त्यांच्यामार्फत आम्ही अं, jalna जिल्ह्याच्या महिलांसाठी उद्यम सर्टिफिकेट, जे स्टार्टअप बिझनेस आहे त्यांचे उद्यम सर्टिफिकेटची व्यवस्था करत आहोत आणि ज्यांच्याकडे उद्यम सर्टिफिकेट आहे त्यांनाच त्यांच्या स्किल डेव्हलपमेंटचा कोर्स करून त्यांना एम एस एम ईचं सर्टिफिकेट देतो देत आहोत.
हम्म. हम्म.
तो प्रोजेक्ट आता ऑक्टोबरमध्ये होणार आहे, जेणेकरून कोणत्याही एक्झिबिशनमध्ये त्यांना फ्री ऑफ कॉस्ट भाग घेता येतो.
ओके, जे स्टॉल वगैरे असतात ते फ्री ऑफ कॉस्ट येते.
अ, जे स्टॉल वगैरे त्याची एक फ्री ऑफ कॉस्ट येईल. आणि एम एस एम ईचं जेव्हा तुमच्याकडे सर्टिफिकेट, फार मोठी गोष्ट आहे ती लहान मोठ्या स्टार्टअपसाठी, फक्त तीनशे का पाचशे रुपये तो अ, तो कोर्स सर्टिफिकेटचे चार्जेस आहे, कोर्स फ्री ऑफ चार्ज, ते पण गव्हर्मेंट ऑफ इंडिया आणि एम एस एम ई त्यांच्या अ, संयुक्त माध्यम, ते लोक इथे दोन दिवसासाठी येणार आहे.
बर. हम्म, हम्म. कोर्स आहे. स माध्यमात, संयुक्त विद्यमान
हा कार्यक्रम आम्ही त्यांना ऑक्टोबरमध्ये असेल तो.
कधी असेल तो? म्हणजे त्यावेळेस सामान्य जनतेला सुद्धा, म्हणजे महिलांना त्याच्यात भाग घेता येईल आणि त्यामुळं इकॉनॉमिक डेव्हलपमेंट होईल प्रत्येकाच्या, असं तुम्ही
अ, इकॉनॉमिक डेव्हलपमेंट, कारण इकॉनॉमिक डेव्हलपमेंट तुम्ही स्वतः अ, काहीतरी येऊन पुढे अ, माझ्यामध्ये स्किल आहे, अ, अ, मेरे में अगर पापड बनाने की स्किल आहे तर मी पापड सोबत पुढे यायला पाहिजे.
केल्याशिवाय होणार नाही. नक्की.
मा माझ्यात जर वात्या वळवायची स्किल आहे तर ती मी त्या वातीच्या मशीन,
अगदी
तर त्याच्यासाठी लोन वगैरे सगळ्या प्रक्रिया.
अंगातले कलागुण बाहेर काढायला पाहिजेत असं तुम्ही
सध्या म- पैसा कसा, पैसा हा अ, अ, पैसा मिळत नसतो, अ, अ,
मिळवावा लागतो, दुसऱ्याच्याकडून काढावं लागत असेल.
काढा <laughs> पैसा मिळत नसतो.
<laughs>
आपली कलावर अ, अ, अम, कल हां, आपल्या कले सरस्वती से लक्ष्मी प्राप्त होती है, सिर्फ लक्ष्मी से लक्ष्मी भी प्राप्त नहीं अ, अ, नहीं होती.
सादर करावे लागते कला. नाही नाही,
पण सरस्वती म्हणजे कलागुणाची देवीच आहे.
कलागुणच नक्कीच आहे.
जर एखादी जरी तुमच्याकडे कला आहे,
विद्या आहे, विद्या असेल तर तिच्यातून लक्ष्मी येईल आपल्याकडे नक्की.
अ, कला कला कोणतीही कला असो ना, निदान ना नारळाच्या झाडाच्या पाण्यापासून तुम्ही खराटे बनवून सत्तर रुपये सहज दिवसातले दोन झाडू जर बनवले तर दोनशे रुपये, तीनशे रुपये सहज म्हणजे.
आणि कला आली की लक्ष्मी येतेच. कमवू शकतो, कमवू शकतो. मॅडम, सप्ताहाच्या निमित्तानं तुम्ही काही प्रोजेक्ट घेतलेत, त्याच्यात कोणते कोणते प्रोजेक्ट होते?
आम्ही अ, ज- श्री एस एम एस जैन विद्यालय त्यांच्या मुलांना सोबत घेऊन अ, पूर्ण रामनगर एरियामध्ये एक अ, पीस रॅली, शांतता रॅली काढली.
बर.
अ, मस्त ऑटो रिक्षा लावून त्याच्यात अ, शांतीचे गाणे आम्ही लावून लावून पूर्ण कॉलनीभर फिरलो.
शांतीचे गाणे ते शांताबाई तर नव्हते?
नाही, नाही.
<laughs> नाही, कारण काय आहे, लोकांना शांती म्हणलं की आता तो शब्द हां.
<laughs> नाही, मला सुद्धा जेव्हा मी पहिल्यांदा ऐकलं तर हेमंत म्हणाला, "ओम शांती ओम ही लगा देंगे." म्हटलं फक्त ओम शांती ओमच लाव.
नाही, तो तो शब्द फार झाला ओम शांती ओमचा. फक्त शांतीचं जर म्हणलं तर लोकांना एकच गाणं माहित.
शांताबाई नाही, नाही.
हां, हां.
शांती म्हणजे अ, किती सुंदर सुंदर आहे ना, हीच आमची प्रार्थना आहे, हेच आमचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
अर्थ ना वाहन मानस वा.
कितीतरी आहे ना, हमको मन की शक्ती देना, ए मालिक तेरे बंदे हम, ईश्वर या अल्लाह ये पुकार सुन ले.
हम्म, हम्म, हम्म.
किती काही सुंदर आहे जे आपल्या नित्यनियमात आपण ध्यानमध्ये ऐकतो. तसले गाणे लावून मुलांना सोबत मस्त फिरवून आणि मागे आम्हाला जेव्हा स्वच्छता अभियान झालं होतं तर एस एम एस जैन शाळेची मागची भिंत दिली होती डेकोरेशनसाठी, अ, शहराच्या अ, सौंदर्य स ब्युटिफिकेशनसाठी.
बर.
तेव्हा त्या भिंतीला आम्ही पांढरा पेंट मारून ठेवला होता आणि सगळ्या मुलांनी अ, रॅलीच्या शेवटी तिथे येऊन आपले कलरने हँडप्रिंट्स, आपले हाताचे ठसे तिथे द्यायचे, जेणेकरून अ, जे येता जाता त्यांना वाटेल की इथे स्वच्छता पण ठेवायची आहे आणि आपण एका शांतता रॅलीमध्ये आपण पार्टिसिपेट झालो होता आमचा आहे.
बर. म्हणजे माझा ठसा आहे का नाही हे पाहण्यासाठी का होईना तो शांतता ठेवल आणि स्वच्छता ठेवल.
ते शांतता ठेव ठेवायचं.
नक्कीच नक्कीच. आपल्या समोर सगळ्या वाचकांसमोर मॅडमनं आश्वासन दिलेलं आहे की नक्कीच महिलांच्या उत्थानासाठी त्या ऑक्टोबरमध्ये एक प्रोजेक्ट राबवणार आहेत. त्या राबवतीलच, पण नाही राबवला तर आपण आपल्या ई डी टी व्हीच्या माध्यमातून त्यांना ते स्मरण करून देऊ. आज त्यांच्यामुळे अनेक महिलांना रोजगार देखील उपलब्ध होतील आणि एक जागतिक शांततेचा संदेश दिला, जो की खूप महत्त्वाचा आहे आजच्या स्तराला, आजच्या घडीला. मॅडम, तुम्ही आमच्या वाचकांना एक चांगला संदेश दिला आणि आत्ताच म्हणल्यासारखं शांतता शब्दाची ज्यांना भीती वाटते आता सध्या, तो शांतता शब्द परत एकदा आठवणीत करून दिला, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
हां, हां. हो, हो. अ, धन्यवाद.